मी Arun Ghodke. Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा कल्याण आणि भिवंडी येथे मोठ्या प्रमाणात लाकूड व्यवसाय केला जात असे. तेथील लोक घरे, जहाजे बांधण्याचे साठी लागणारे अत्यंत उपयुक्त लाकूड तिथे मिळत असे. इंग्रज त्या लाकडांना भारताचे ओक असे म्हणत असत. ते लाकूड मुंबईची अत्यावश्यक गरज भागवत असे. ते मुंबईजवळ मिळू शकत असल्यामुळे त्यांचे भा दर जास्त होते. इंग्रज हे लाकूड तोफगाड्या बनवण्यासाठी आणि इतर कारणासाठी वापरत असत. परंतु या शहराच्या बद्दल झालेल्या मराठा मोंगल संघर्षामुळे इंग्रजांना या शहरातून लाकूड मिळणे पुढे अशक्य झाले. मराठीशाहीमध्ये मोंगलांपासून ही शहरे पुन्हा जिंकून घेऊन त्यावरती आपले वर्चस्व प्रस्थापित केले. जहाजबांधणीच्या कार्यासाठी लाकडाची गरज भासत असे. लाकूड भिवंडी, कल्याण येथे उपलब्ध असल्यामुळे अर्थातच तिथे जहाज बांधणीची क्रे केंद्रे निर्माण झाली. शिवरायांनी अनेक आरमारी जहाजे तिथे बांधल्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.